नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत येत्या 15 दिवसांमध्ये तुमची ऊर्जा कशी असेल, तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे. यासाठी आपण ओशो कार्ड्स आणि टी लीफची कार्ड वापरणार आहोत. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे तुमच्यासाठी या रीडिंगमध्ये एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. ऑर्डिनरीनेस पहिलं कार्ड आलंय. Slowing down, thunderbolt, politics, healing, inner voice, travelling. ही सगळी कार्ड्स काय म्हणतायत यासाठी आपण अजून काही कार्ड्स काढू. पहिलं जे कार्ड आलं होतं ऑर्डिनरीनेसचं, त्याच्या खाली आहे the master. Slowing डाऊनच्या खाली आहे फ्रेंडलीनेस. थंडरबोल्टच्या खाली आहे सिझोफ्रेनिया. पॉलिटिक्सच्या खाली आहे चेंज.
सेलिब्रेशन, हिलिंगच्या खाली आहे सेलिब्रेशन. इनर व्हॉइसच्या खाली going with the flow. Letting गोचं card आलं आहे ट्रॅव्हलिंगच्या खाली आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे the lover. The लवरचं हे कार्ड ब्रह्मांडाबद्दल मला सांगतंय, ब्रह्मांड तुमच्या बरोबर आहे. ब्रह्मांडाचं प्रेम आणि त्याचं आणि तुमचं एक अतूट नातं आहे. इथे मध्यावर जे कार्ड आलंय ते आहे पॉलिटिक्स आणि त्याच्या खाली आहे चेंज. पॉलिटिक्सचं हे कार्ड मला सांगतंय की हे जरी नकारात्मक कार्ड असलं तरी बहुतेक वेळा आपल्याला ज्या गोष्टी नकारात्मक वाटतात त्याच गोष्टी आपल्या आयुष्यात परिवर्तनाला कारण ठरत असतात. हे जे कार्ड आहे ते सांगतंय की कोणाचा तरी मुखवटा उतरणार आहे आणि हा मोठा बदल होणार आहे. हे कार्ड जे आहे ते ब्रह्मांडाबद्दल सांगतंय आणि त्याच्या खाली जे कार्ड आहे ते कॉम्प्रोमाइजचं आहे. तर आत्तापर्यंत जर तुम्ही काही त्याग वगैरे केला असेल तर ब्रह्मांड तुमच्याबरोबर आहे आणि ब्रह्मांड तुमच्याबरोबर असल्यामुळे जिथे कुठे राजकारण केलं गेलं, तुम्हाला तुमच्या पाठीमागे काही वेगळ्या गोष्टी घडवल्या गेल्या, दाखवलं एक गेलं आणि होतं काही वेगळंच. म्हणजे तुम्ही जे आहात त्यापासून तुम्हाला वेगळं दाखवलं गेलं असेल तर त्या तुमच्या स्थितीमध्ये परिवर्तन येत आहे. आता हे परिवर्तन कसं येतंय, तर ही कार्ड सांगतायत की तुमच्यामधली नकारात्मकता जातीये. तुम्हाला जिथे कुठे असं अडकल्यागत वाटत होतं, जिथे कुठे तुम्ही हे करू का नको अशा एका प्रश्नचिन्हामध्ये होतात, तिथे तुम्हाला मार्ग मिळतोय. आता तिथे तुमची नकारात्मकता दूर होतीये.
स्लोईंग डाऊनचं जे कार्ड आहे त्याच्याखाली फ्रेंडलीनेसचं कार्ड आहे. तर हे कार्ड काय सांगतंय की हळूहळू तुम्ही जाताय, तुम्हाला काही कारणांमुळे, काही गोष्टींमुळे स्वतःला ज्या वेगाने न्यायला हवं त्या वेगाने नेता जरी येत नसलं तरी ही जी धीम्या गतीने तुमची प्रगती होतीये ती तुम्हाला संतुलित ठेवते. त्यामुळे तुमच्यावर एखाद्या गोष्टीचं दडपण येत नाहीये. तुम्ही हळूहळू गेल्यामुळे तुम्हाला ज्या काही तुम्ही गोष्टी करत आहात त्या स्पष्ट होत आहेत, नीट समजून घेता येत आहेत आणि त्यामुळे हे हळूहळू जाणं तुम्हाला फायदेशीरच ठरणार आहे. येणाऱ्या 15 दिवसांमध्ये काय होतंय तर तुमच्यामधली नकारात्मकता दूर होतेय, तुम्ही हळूहळू प्रगती साधत आहात. ती आहे ती आता चांगली होणार आहे, कारण चेंजच्या या कार्डनंतर सेलिब्रेशनचं कार्ड आहे, हिलिंगचं कार्ड आहे, म्हणजे तुमचा उपचार होणार आहे. तुमचं जे दुःख होतं किंवा जी काही नकारात्मकता होती ती दूर गेल्यामुळे तुम्हाला चांगलं वाटेल, फ्रेश वाटेल, तुम्ही उत्साही राहाल. काम करण्यासाठी एक उत्साह लागतो, त्यासाठी मन प्रसन्न असावं लागतं, तरच आपण काहीतरी नवीन करू शकतो, तरच आपल्याला करावंसं वाटतं. आणि ते तुम्हाला करावंसं याचसाठी वाटणार आहे कारण तुमची नकारात्मकता दूर होतीये. पहिलं जे कार्ड आलं होतं ते ऑर्डिनरीनेसचं आहे आणि त्याच्या खाली द मास्टरचं कार्ड आहे. मास्टरचं कार्ड मला सांगताय की ना कोणी गुरु मार्गदर्शन करायला येतील, ते तुम्हाला खूप सारी माहिती देतील आणि त्यांच्याद्वारे तुम्हाला कोणत्या बाबतीत मेहनत करायला हवी, कोणत्या दिशेने तुम्ही जायला हवं, कोणत्या गोष्टींना वेळ द्यायला हवा हे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे कळेल. कोणते बदल होणार आहेत या 15 दिवसांमध्ये? तर हीलिंग होणार आहे तुमचं. जे काही तुमचं दुःख होतं किंवा ज्या गोष्टींमुळे तुमचं नुकसान झालं आणि त्यामुळे तुम्हाला काही वाईट वाटलं असेल किंवा आत्तापर्यंत ज्या काही गोष्टी नकारात्मक घडल्या तुमच्या बाबतीत त्यामुळे तुमचं हिलिंग होणं महत्त्वाचं होतं. तिथे जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होऊन तिची जागा सकारात्मक ऊर्जा घेणार आहे, आनंद घेणार आहे. तुम्ही हा आनंद साजरा करताना दिसत आहात. तुम्ही जे काही करत आहात त्यामध्ये तुम्हाला यश मिळत आहे. इनर व्हॉइसच्या खाली गोईंग विथ the फ्लोचं कार्ड आहे. तर इनर व्हॉइसचं हे कार्ड सांगताय की तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला अचूक मार्गदर्शन करत आहे. कारण आपल्या अंतर्मनाला माहीत असतं की आपण काय करायला हवं आणि काय करायला नको. पण बहुतेक वेळा आपला हट्टीपणा किंवा आपल्याला जे हवं ते आपल्याला मिळत नसल्यामुळे आपल्याला कळत असून सुद्धा आपण ऐकत नसतो. तर ही तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला योग्य दिशेने नेत आहे. ब्रह्मांड इथे तुम्हाला सांगतंय की त्या अंतर्ज्ञान शक्तीच्या द्वारे जे काही मार्गदर्शन तुम्हाला मिळतंय तसे तुम्ही जा, त्यातूनच तुम्हाला योग्य मार्ग मिळेल, त्यातून तुमची प्रगती होऊ शकते. आणि गुरु तर तुमच्याबरोबर आहेतच. ट्रॅव्हलिंगचं हे कार्ड आणि त्याच्या खाली लेटिंग गोचं कार्ड. ट्रॅव्हलिंगचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही जे काही तुमचं ध्येय आहे त्यासाठी प्रयत्न करत आहात, त्यासाठी खडतर वाटेवरून चालत आहात आणि लवकरच तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोचणार आहात. त्यासाठी आवश्यक असलेली मेहनत म्हणा किंवा त्यासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी तुम्ही करत आहात. एट ऑफ वँडचं हे कार्ड आहे. एट ऑफ वँडचं कार्ड म्हणजे खूप सारी माहिती तुमच्याकडे येते. ह्या 15 दिवसांमध्ये प्रचंड माहिती तुमच्याकडे येईल. आता माहिती खूप आल्यावर तिचाही आपल्याला योग्य वापर करायचा असतो. त्या त्या गोष्टी लिहिणं, त्या त्या गोष्टी ऐकणं, वाचणं, ह्या सगळ्या गोष्टींना वेळ द्यावा लागतो. आणि त्यासाठी इथे लेटिंग गोचं कार्ड 8-8ची ऊर्जा आहे. 8-8चं कार्ड अबंडन्सची ऊर्जा दाखवतं. म्हणजे खूप सारी माहिती, खूप ज्ञानाने तुम्ही समृद्ध होणार आहात. लेटिंग गोचं हे कार्ड सांगतंय की जे काही दुःख तुम्हाला आजवर मिळालं असेल तर ते विसरून जा, कारण या ज्ञानापुढे ते दुःख काहीच नाही आहे. ते दुःख जर आपण विसरलो तरच आपण पुढच्या मार्गावर चालू शकतो, ह्या ज्ञानाचा उपयोग करू शकतो, ह्या ज्ञानाचा स्वीकार करू शकतो. ब्रह्मांड जे काही देत आहे ती समृद्धी ब्रह्मांड भरभरून देत असलं तरी तो स्वीकार भाव सुद्धा आपल्यामध्ये असावा लागतो.
ती ताकद आपल्याला असावी लागते की जे मिळतंय ते आपण उचलू शकू, घेऊ शकू, वेचू शकू. आता आपण पाहू ही टीलीफची कार्ड्स आपल्याला काय सांगतायत. कर्माचं कार्ड आहे. हे कार्ड सांगतंय की जे काही तुम्ही पेरलेलं आहे ते उगवणार आहे. म्हणजे आत्तापर्यंत जर तुम्ही खडतर वाटेवरून प्रयत्न करत चालत राहिला असाल, चांगल्या गोष्टी तुम्ही केल्या असतील तर आता चांगलं घडणार आहे. पर्सचं हे कार्ड सांगतंय की तुमच्या खर्चावर लक्ष द्या. फ्लॉवरचं कार्ड सांगतंय आनंद, आनंदाचे क्षण तुमच्या आयुष्यात येणार आहेत. युनिकॉर्नचं हे कार्ड आणि इनर व्हॉइसचं कार्ड हे दोन्हीही एकच गोष्ट सांगतायत, दोन्हीही अंतर्ज्ञान शक्तीबद्दल सांगतायत. ते सांगतायत की तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला अचूक मार्गदर्शन करते. पिनचं कार्ड आहे न्यू जॉब करिअर. तर नवीन काही तुमच्या करिअरमध्ये होणार आहे असं ही कार्ड सांगत आहेत. आणि त्यासाठी कदाचित तुम्हाला खर्च करावा लागेल, म्हणून हे पर्सचं कार्ड आलंय की तुमच्या खर्चावर लक्ष द्या वगैरे. Dark woman dealing with a woman with dark complexion. एखादी स्त्री तुमच्या आत्ताच्या या 15 दिवसांमध्ये येईल, जी संपर्कात येईल, तिच्याशी तुमचं बोलणं होऊ शकतं, काही व्यवहार होऊ शकतो. लिलीचं कार्ड आहे स्पिरिच्युअल लव्हबद्दल सांगताय, आध्यात्मिक प्रगती होणार आहे. तुम्ही जे काही करत आहात ते त्यातून तुमची आध्यात्मिक प्रगती आणि तुमच्या मनात म्हणजे आपल्या मनात चांगले विचार पण येत असतात आणि वाईट विचारसुद्धा येत असतात. तर आध्यात्मिक प्रगती म्हणजे फक्त स्तोत्र किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत का? तर नाही. आध्यात्मिक प्रगती म्हणजे आपल्या मनात जर वाईट विचार आला तर त्यानंतर तिथे आपण चांगला विचार पेरू शकतो का? आपल्या मनाला आपण समजावू शकतो का? ती आपली आध्यात्मिक प्रगती आहे. आणि गुड फॉर्च्यूनचं कार्ड आहे. ह्या सगळ्यातून तुम्ही तुमच्या भाग्यापर्यंत पोहोचत आहात. ही सगळी कार्ड्स हेच सांगतायत की ब्रह्मांड तुमच्याबरोबर आहे, तुमचे गुरु तुमच्याबरोबर आहेत, शिवाय तुमच्या अंतर्ज्ञान शक्तीसुद्धा तुम्हाला अचूक मार्गदर्शन करते. माईसचं हे कार्ड सांगतंय की जर काही नकारात्मक ऊर्जा अशी आहे जी तुमचं नुकसान करू पाहते तर तिच्यापासून दूर राहा. तर बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे बाउलचं, प्लेंटी ऑफ मटेरियल थिंग्स, म्हणजे खूप साऱ्या भौतिक गोष्टी तुम्हाला प्राप्त होणार आहेत. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.